तर, बो, तर, तर ही आठवी पत्रकार परिषद आहे अगोदर झालेल्या सात पत्रकार परिषदा महाराष्ट्रातील पत्रकार बंधू भगिनींच्या सर्व कार्यालय बोलावत बोलाल तर तहशील कार्यालय पनवेल भूमी अभिलेख कार्यालय उपविभागीय अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग सर्वांना आमंत्रित करूनही कोणीही आलं नाही म्हणून ही आठवी पत्रकार परिषद कारण सदर आता हे खरेदी खत आहे एकोणचाळीस पानांचं याच्यातील पाच ऑप्शन व इतर दोन पंधरा दहा दोन हजार वीस रोजीचा दुरुस्ती रजिस्टर नंबर सहाशे त्र्याण्णव अब्दिक दोन हजार वीस अब्रिक पस्तीस पासष्ट हे आता त्यांनी आकार फोडपत्रक केलेलं आहे आणि गाव दप्तरी नोंद करण्यासाठी तहसीलदार यांना पाठवलेला रिपोर्ट त्याच्यात काकांच्या वरीलच्यात दोन व माझ्यात एक होता कपरत्नाकशात पण त्यांनी लगेच पंधरा दहा दोन हजार वीस रोजी म्हणजे तीनच दिवसात सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेरीपत्र घडवलेला आहे म्हणजे त्यांनी चुकीचं काम केलं चुकीचं म्हणजे माझ्यातनं त्यांना फरडर महामार्गाचे चौदा गुंटे संपादित जमिनीचे पैसे मिळत होते पण आता जे मोजणीनंतर एकवीस नऊ दोन हजार वीस रोजीची मोजणी केल्यानंतर जे आकारफोडपत्र केलेलं आहे त्यानुसार त्याला सातच गुंट्याचे पैसे मिळतात यावरून त्यांनी कप्रत प्रकाशाचा एक अंक माझ्या माझ्या दक्षिणेकडे निश्चित पुसलेलं हे सिद्ध होतं आणि तलाठी खोटा रिपोर्ट व अधिकारी यांनी नोंद घेतलीच नाही पण वि असं दाखवलं आहे हां आणि सध्या हे कबूलही सद आलेलं आहे हे जर मी जिवंत आहे म्हणून मी आजारी होतो मी जर दर बारा झालो नसतो तर त्याने आता एक सात बारा वाढीव केलेला आहे चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी छत्तीस सदुसष्ट फेरफार मंजूर झाल्यावर फक्त एकच सात बारा वालाभाव होता तोही काकांची जमिनीचा सतरा पॉईंट सत्तर जिरायती एक गुंता वर्कर्स पॉईंट सिक्स फाय फोट करावा हाच सात बरोला होता पण त्याने अगोदर हा सिद्धार्थ करण्याचा भल्ला काय बोलत होता हे सब तुम कि आहे म्हणजे आमच्या गावातील एक नता माणूस आहे ते सारखा सारखं नाव घ्यायचं मला पण ते आवडत नाही घेत नाही मी लोकांना सगळ्यांना माहीत आहे कारण हे हरव मी करून मेलो मरून गेलो पण कुठेतरी परमेश्वर आहे फास घेत असला असताना सुद्धा फास लागला नाही ही एक वेगळी काने साहेब यांनी खरेदी खात्यातील पाच व इतर दोन दुरुस्त केलेली सुनावणी नोटीस हा एक आणि पंधरा दहा दोन हजार वीस रोजी मी दुरुस्ती रजिस्टर नंबर तोच सहाशे त्र्याण्णव अब्लिक दोन हजार वीस अब्लिक पस्तीस पास त्यानुसार मला नकाशा हवा आहे तर त्यांनी तेवीस दहा रोजी मला जो मिळाला आहे हा मोठा पुरावा आहे त्याला माझ्या इच्छाला एकशे तेवीसचा दोनचा दोन, दोन हा पोटीचा नंबर आणि त्यांनी पाठ सोळावर काय नमूद आहे एकच भक्तपारी आहे तुम्ही काय सांगाल तू सही कशी केली खरेदी खात्यात फक्त सोळा एकोणचाळीस जर का आहे मला मिळालेले पैसे हे सर्वे नंबर एकशे तेवीस व हिस्सा नंबर दोनचे आहेत त्याबद्दल माझी कसलीही हरकत नाही अशा लिहिलेल्या खरेदी खात्यावर माझी सही घेतलेली आहे पण मी लगेचच तीन दिवसात अर्ज केला के आणि त्याच्यात माझ्या हिस््याला एकशे तेवीसचा दोनचा दोन म्हणजे मी दोन नंबरचेच पैसे घेतले आहेत आणि बातमीपत्र आमच्या दोन हजार आठ साली झालेलं आहे सदर ते बोलतात तर बाबा हिस्सा कुठलाही माहीत नाही सदर जमीन फेरफार पंचवीस सव्वीस व दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठ नुसार आले आहे त्यात काय अकरा बानावर वाटणी पात्रताना कशा आहे आणि त्याचा उल्लेख पण आहे पान नंबर बारावर बारा एकोणचाळीसवर बारा ते उल्लेख त्याने टाळलेले आहेत असेच घरातले गरातले पाच इतर दोन म्हणजे सात जशी कंसाने आपत्ती मारली होती तसं त्यांनी अपराध केलेला आहे कोणी विजय चंद्रकर साहेबांनी म्हणूनच मी आता एक कृष्णाचा अवतार घेतला त्यांना न्याय द्यावा आणि भरपूर मी तर बघतो तीन चार वर्षापासून त्यांची काटाटोग चालू आहे त्यांच्या हक्कासाठी जमीन तर त्यांचीच होती आणि आहे तरी एकच माझी मागणी असेल किंवा विनंती असेल सरकारी अधिकाऱ्यांना तर ती लवकरात लवकर त्यांना मिळवून द्यावी